नमस्कार, आपण पाहता DIGITAL MUMBAI VARTA. सनय छत्रपती शासन पक्षाचे मुंबई अध्यक्ष श्री सर्जेराव निकम यांच्या नेतृत्वाखाली असंघटित कामगार, सुरक्षा कर्मचारी, शिक्षक तसेच कॉन्ट्रॅक्ट पद्धत अशा अनेक प्रश्नांबाबत आज मुंबई आझाद मैदानात आंदोलन करण्यात आले.
आज सनय छत्रपती शासन पक्षाच्या माध्यमातून आज आम्ही कामगारांच्या भविष्य उज्ज्वलासाठी व कामगारांना कॉन्ट्रॅक्ट पद्धत म्हणजे आधुनिक काळाची गुलामगिरी बंद होण्यासाठी म्हणून आज आझाद मैदानात आपण आंदोलन करत आहोत. सनय छत्रपती शासन पक्षाच्या माध्यमातून आम्ही कामगार मंत्र्यांना 26/8/2025 रोजी कामगारांच्या मागणीचे निवेदन दिले होतं, परंतु आपले कामगार मंत्री यांनी दुर्लक्ष केलं म्हणून आज आम्ही आंदोलन करत आहोत. आमच्या मागण्या होत्या की पहिली मागणी होती की महाराष्ट्रात कॉन्ट्रॅक्ट पद्धत बंद करावी. दुसरी मागणी होती की समान काम समान वेतन कायदा लागू करावा. तिसरी मागणी होती की बेरोजगारांना अनएम्प्लॉय कायदा लागू करावा, म्हणजे 20 ते 25 हजार रुपये महिना भत्ता मिळावा. चौथी मागणी होती की ST कामगारांना सरकारी दर्जा व त्यांना सर्व सरकारी योजना लागू कराव्या. चौथी मागणी होती की अंगणवाडी सेविकांना सरकारी दर्जा व त्यांना सर्व सरकारी योजना लागू कराव्या, अशा आमच्या मागण्या होत्या. परंतु ह्या सरकारने कुठे दुर्लक्ष केले, यासाठी आम्ही आज आझाद मैदानावर सनय छत्रपती शासन पक्षाच्या माध्यमातून आंदोलन करत आहोत. सनय छत्रपती शासन पक्षाचा,
विजय असो.
सनय छत्रपती शासन पक्षाचा,
विजय असो, विजय असो.
महाराष्ट्रात कॉन्ट्रॅक्ट पद्धत
बंद झालीच पाहिजे, झालीच पाहिजे.
महाराष्ट्रात कॉन्ट्रॅक्ट पद्धत
बंद झालीच पाहिजे, झालीच पाहिजे.
कामगारांची गुलामगिरी
बंद झालीच पाहिजे, झालीच पाहिजे.
कामगारांची गुलामगिरी
बंद झालीच पाहिजे, झालीच पाहिजे.
कामगारांच्या घामाचा मोबदला
मिळालाच पाहिजे, मिळालाच पाहिजे.
कामगारांच्या घामाचा मोबदला
मिळालाच पाहिजे, मिळालाच पाहिजे.